डुप्लिकेट येणारे कोई दुकाबानी तारे अंदमान.
आजचा दिवस मला खूप छान जाऊ हेच स्वामीचरणी प्रार्थना. आता सकाळचे साडेपाच झालेत आणि बाहेर तुम्हाला दाखवते तर आपल्या इकडे हे बघा, बा सकाळच्या साडेपाचला आपल्याकडच्या वरती नको, वरती काही हे चांगलं नाही ना, व्ह्यू चांगला नाही. हां बस. तर सकाळचे साडेपाच झाले तर आपल्याकडचे सात वाजल्यासारखं असं वाटतंय. आणि आमची आता साडेसहाची फेरी भेटे बोट आहे. आणि तिथे आहे ना काय तर गव्हर्नमेंट बोटचं पण आपण बुकिंग करू शकतो आणि प्रायव्हेट बोटचं पण बुकिंग करू शकतो. तर आम्ही गव्हर्नमेंट बोटचं बुकिंग अगोदरच केलं आहे. मग आता त्यांनी आम्ही जातो आहे. ज साडे म्हणजे दीड तास लागेल आम्हाला नील आयलंडला जायला. तर आता आम्ही सर्व तयार झालो आहे, मग आपण भेटू नील आयलंडला. तोपर्यंत बाय बाय. आता आम्ही पोर्ट ब्लेअर जेटीवरती आलो आणि सकाळचे सहा सहा सव्वा सहा झाले असतील. तर एवढं बघा किती उजेड दिसतंय. आणि जेटी भरपूर ही मोठी आहे. इथे भरपूर ट्रान्सपोर्टेशन चाललं जातं. नील, हॅवलॉक, रॉस island सर्वकडे इथून बोटी जातात. आणि सकाळीच पासून पाचपासूनच इकडे ट्रान्सपोर्ट सुरू होतं.
पोर्ट ब्लेअर जेटीवरती आलो आहे आणि ही आमची शिप आहे. मी बोलले तर गव्हर्नमेंट, तर आम्ही गव्हर्नमेंटचा पास काढला होता. तरी जेटी आहे आणि अशा ट्रॅव्हल्स बोट आहेत सर्व. ह्या साईडला सर्व सर्व ट्रॅव्हल्स बोट आहेत आणि प्रायव्हेट आहेत काही नाही. अशा सर्व बोट्स आहेत आणि इथे लाईन लागते, सर्वांची चेकिंग होते, I D proof. आणि आम्हाला गव्हर्नमेंट पास रिएम्बर्समेंट आहे सर्व गोष्टीमध्ये, त्यामुळे आम्ही गव्हर्नमेंट पास प्रेफर केले. प्रायव्हेटचं तिकीट मला आता माहिती नाही काय तिकीट आहे ते, नंतर मी सांगते काय तिकीट्स वगैरे किती आहे ते. तर चला आपण आता भेटू. आणि आमचे सर्व मेंबर.
ही आहे government ferry boat Port Blair to Neil Island. आणि त्याचं तिकीट आहे ना थ्री हंड्रेडच्या अराऊंड आहे पर पर्सन. आणि दोन तास नक्कीच लागतात या बोटनी जायला. तर अशी छान अशी बोट आहे. जा जाताना खरंच भीती वाटत असते, कारण एवढ्या समुद्रातून जात असतो आपण. आणि सी सिकनेसचा ब बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होतो या बोटीमध्ये. उलटी वगैरे होण्याची शक्यता असते, कारण लाटा आणि ते पहिल्यांदाच सर्वांनी ते बघितलेलं असतं. तर हे बघा, अशी जाताना एवढी एवढीच विंडो आहे. या विंडोतून बाहेर आपण असं बघत असतो.
थोड्या वेळाने मग जर आपल्याला वाटलं आपण कम्फर्टेबल आहे तर आपण वरती डेकवरती जाऊनसुद्धा बघू शकतो. तसंच आम्ही पण <laughs> आम्ही होतो इथे बोटीमध्ये, पण आम्हाला पण भीती वाटत होती. नंतर मग थोडीशी भीती कमी झाली, मग आम्ही वरती गेलो बघायला कसं काय व्ह्यू दिसतंय ते. नील आयलंडला उतरल्यावरती ना आम्ही कुली गाडी केली होती आणि ती असं लगेच आपलं घेऊन जाते, म म्हणजे जेटी टू आपली गाडी येते तोपर्यंत. तर बराच अंतर आहे, मग एवढं सामान की आपण कॅरी करू शकत नाही. मग आम्ही पण तशी गाडी केली आणि नंतर मग वाट बघत होतो.
तर आता ना आम्ही नील आयलंडला आलो आहे आणि नील island ला आल्याच्या नंतर ना हे नेल बंजारा म्हणून हॉटेल आहे, ते बुक केलं आहे आणि तिथेच आम्ही वन नाईट स्टे करतोय.
थोड्या आमची गाडी आली, मग आम्ही आमच्या हॉटेलला आलो.
आणि बाहेरचा व्ह्यू एवढा छान आहे बघण्यासारखा की भरपूरच छान वाटतंय आपल्याला. आणि कॅब कोणातरी आले सध्या, आता कोणाची आता कारण बीचवरती जाण्यासाठी कॅब येतात, तर कोणाची तरी आलाय. आमची पण आता येईल थोड्या वेळाने कॅब. आणि व्ह्यू बाहेरचा छान आहे, असं मस्त वाटतंय. इथली झाडं आहेत ना, असं बघा इकडे भरपूर आपल्याला अंदमानात कुठली झाडं आहेत ना प्रश्न पडत असेल तर ना पपईची मला भरपूर झाडं दिसली, केळीची झाडं आहेत आणि नारळाची तर काही बघायलाच नको. नारळाची तर अशी म्हणजे लावली नाही, तर जंगलामध्ये अशा आल्यासारखीच वाटतात झाडं. तर बघितली ना सर्व अशी आल्यासारखीच झाडं आहेत. फणसाचं पण झाड आहे बघा, फणसाचं झाड आहे. हे फणसाचं झाड आहे ना हो?
हो.
<laughs> आहे म्हणजे अंदमानात पण फणस आहेत. झूम करून दाखव. आणि ना ह्या साईडला ना आम्ही जिथे राहतोय ना इथे सर्व पपईचीच झाडं आहेत. आजूबाजूला अशी पपईची लागवड केल्यासारखी इतके पपईची झाडं आहेत, भरपूर पपईची झाडं दिसतात मला इकडे.
गॉगल शॉप है क्या यहाँ पे गॉगल्स?
नहीं नहीं नहीं, वो लोकल मार्केट मिलेगा.
नहीं. अच्छा.
थ्री हंड्रेड दे दो, थ्री फिफ्टी मोती है
यहाँ में सब समुद्र आइटम मिलेगा.
हाँ.
यहाँ में जो मिलेगा समुद्र आइटम,
ओरिजिनल है, देखो ये भी चला के देखो,
अच्छा अच्छा.
सी वाला.
वो थ्री फिफ्टी सिंगल मोती।
अनुबाजू.
ये देखो दो मोती, ये ओरिजिनल
ये किसकी क्या प्राइस है?
हंड्रेड की मैम, जितना भी मॉडल है इधर हंड्रेड की.
जो मोती है ना, देखो ये वन फिफ्टी बेचता है, ये वाला हंड्रेड बेचता
अच्छा अच्छा,
वो वाला फिफ्टी फिफ्टी का.
है, पचास रुपये बेचता है छोटे वाला ओरिजिनल मोती।
फिफ्टी का है क्या?
ये भी चलाता भाई।
देख लीजिए कौन सा लेंगे इसमें.
जो डुप्लीकेट है कोई धोखाबाजी करेगा नहीं। अंदमान
सही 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 सही
three hundred three fifty three hundred दे दो।
पहन के देखिए.
हाँ
हे नील आयलँडवरचं शॉप आहे. तर इथे ना अशा वस्तू मिळतात स्टोनच्या. तर तिथे गळ्यातलं, कानातले, ब्रेसलेट, मोती, मोतींच्या माळा, मोती अशा भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. तर काय झालं, आम्हाला वाटलं आम्हाला इथे मिळून जाईल आम्हाला बऱ्यापैकी पोर्ट ब्लेअरला. पण जेव्हा आम्ही खरंच पोर्ट ब्लेअरला शॉपिंगला गेलो तेव्हा कळलं की नाही, ते नील आयलँडला बऱ्यापैकी चांगलं अवेलेबल होतं, व्हरायटी पण भरपूर होती. तर च कधी तुम्ही गेला शॉपिंग जर करायची असेल तर नील आयलँडच प्रेफर केलेलं बरं. मी पण इथून दोन तीन अशा वस्तू घेतल्या ज्या मला त्यावेळेला आवश्यक होत्या त्या घेतल्या आणि बार्गेनिंग नक्कीच इकडे करता येते.
तर इथे राईड सर्व आहेत. ह्या सर्व ग्लास आणि हा आमचा ग्रुप आहे, त्याच्यावर आम्ही साधारण ग्लास बोट राईडला. तर per hundred eight hundred rupees per person आहे. चला.
या ना कोरल्स आहेत. तर आपल्याला ज्यांना स्कुबा डायव्हिंग वगैरे असं करायचं नसतं किंवा भीती वाटत असते, तर आपण अशा ग्लास बोटमधून मुलांना पण दाखवू शकतो असे कोरल्स. आणि हे कोरल्स असे ते दिसत आहेत, बघायला एवढं छान वाटतं ना. म्हणजे त्या बोटीने असं समुद्रामध्ये आपल्याला घेऊन जा जातात आणि वरून अशा ग्लासमधून ते कोरल्स दाखवतात. आणि हे असे कोरल्स आपण जसं जॉग्रफीमध्ये बघतो ना चॅनलमध्ये, तसंच सेम टू सेम असं वाटत होतं हे बघायला. स्कुबामध्ये आपण हे प्रत्यक्ष डोळ्यामधून बघतो बघतो, तर हे ग्लासमधून बघितलं जातं. बोटीच्या दोन्ही साईडला बसवतात आणि मध्येही ग्लास लावलेली असते आणि ग्लासात ग्लासमधून हे आपल्याला दाखवलं जातं. तर ह्याचे चार्जेस ना per hundred eight hundred rupees होते. हे बघा असे कोरल्स आहेत आणि बघायला एवढे छान वाटतात. असे मस्त असे कोरल्स आहेत. तिथून आम्ही आलो नंतर मग, आणि तिकडून आल्याच्या नंतर मग आम्ही म्हटलं चला तिकडे बीचवरती फोटोशूट पण केलं जातं. तसं आम्ही पण फोटोशूट करून घेतलं. नील आयलँडवरती हो बरं होतं ते तिथे आणि फोटोशूट वगैरे केलं. आणि नंतर मग मुलं अशी खेळत होती पाण्यामध्ये. बराच वेळ आम्ही तिथे खेळलो. मी पाण्यामध्ये शूटिंग केलं नाही कारण मी पण स्वतः खेळत होते आणि म्हटलं पाणी खराब झालं, फोन वगैरे, कारण ते इतकं खारट पाणी होतं ना की फोन खराब वगैरे होण्याचे भरपूर चान्सेस असतात.
काय बनवताय तुम्ही?
त्यामुळे मी पाण्यात मोबाईल घेऊन नाही गेले. आणि बघा छानपैकी मा वाळू तर एवढी छान आहे ना की मस्त अशी एकदम वाळू आहे, सफेद आणि अशी सॉफ्ट आहे अशी. भरपूर जण असे ना हे मॅट टाकून असे बसलेले असतात. काही काही वेळेला मॅट ह्या चार्जेबल असतात, हंड्रेड रुपीज घेतात आणि काही काही मॅट अशा फ्री असतात.
काय आलं वरती? काय आला तू वरती? काय आला? चला आता सर्वांनी भिजायचं ना आपण? हा,
तर आम्ही पण असे मॅट घेऊन असे बराच वेळ असे बसलो होतो आणि पाण्यात वगैरे मस्तपैकी खेळलो.
मी येऊ का बरोबर?
एकदम स सर्वात शेवटी तर आम्हीच निघालो, एवढं पाण्यामध्ये खेळलो त्या दिवशी. आणि island एकदम मस्त आहे, Beach हा बघायला. लक्ष्मण Beach आहे हा, तर एवढा मस्त Beach आहे ना की जास्त पाण्यामध्ये खेळायचं असेल तर हाच Beach
तर हिला बघा जरा, ती डायरेक्ट आडवी होते खाली. डायरेक्ट आपल्याला
बापरे पप्पा, बाबा तर आपल्याला
बरा आहे. आणि मेन म्हणजे पाण्याचं
आधीच
चांगलेच हे करतील.
काही हे नाही, भीती नाही आहे लाटांची वगैरे, शांत पाणी आहे आणि कितीतरी लांब आपण पाण्यामध्ये जाऊ शकतो.
अंदमानच्या जेल.
याच्यासोबत खेळ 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 खेळ, या या या.
आम्ही खेळलो बीचवरती भरपूर आणि मग कपडे वगैरे चेंजिंग करायला जसं आपल्याकडे असतं Beach तसंच चेंजिंग रूम आहेत. मग आम्ही चेंजिंग कपडे वगैरे चेंज करून नंतर मग आता घरी जायला निघा निघालो. हे बघ एकदम शांत झालं आहे Beach आणि संध्याकाळचे जवळपास साडेचार पाच झाले असेल तर एवढा काळोख वाटतोय ना, बापरे.
आम्हीच उरलोय पाठीमागे, बाकी कोणी नाहीये. आणि आता घरी चाललोय.
पण येऊ शकतो.
घेऊन गेले.
शाबास.
आता ना आमचं जेवण झालं आणि जेवून आम्ही आता थोडंसं ऑफ करतोय, कारण म्हटलं थोडंसं जरा बरं वाटेल. थकलोय तर, पण म्हटलं आजूबाजूचा परिसर पण बघण्यात येईल. मी व्हेज खाल्लं. व्हेज असं म्हणजे असं टेस्ट वे वेगळीच होती, बेंगॉली स्टाईलसारखं. प्रत्येक मिक्स व्हेज पनीर पण तसंच होतं. मग थो खाण्याचा थोडाफार island वरती प्रॉब्लेम होतोच आपल्याला. तर ह्या लोकांनी ना, महेश आणि अनुने चिकन खाल्लं. मी त्यांना विचारते चिकन ए तुमचं चिकन कसं होतं?
चिकन चांगलं होतं, बटर चिकन सारखं.
हा,
बटर, अच्छा.
हम्म.
त्यांना <laughs> आणि हे बघा, जाता जाता मला हे एक दिसलंय, हे बघा, पण एक हॉटेलच आहे.
रोटी थोडी हार्ड होती.
एकदम साईडला सर्वकडे काळोख काळोख आहे. मी दाखवते तुम्हाला. अंधार जंगल, जंगल ही जंगल आहे, जंगल ही जंगल आहे.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या न- नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली हा सर्व कंबाईन ब्लॉग करणार आहे, पण ही आमची दुसरी अ, सुरुवात आहे डेची. आता सकाळचे बघा दहा वाजले आणि काल होते तर भरत बीचवरती आम्ही होतो. आता आम्ही आहोत ते लक्ष्मण बीचवरती आहोत. ते नील आयलँडचेच दोन बीच आहेत आणि इथे ॲक्टिव्हिटी जास्त नाही आहेत, फक्त अ, असं Beach आहे फक्त. आणि सध्या आम्हीच फॅमिली अशा आहे फॅमिली आम्ही आहोत. आणि Beach बघा पूर्ण शांत असा Beach आहे. हा हा हा
नील island ना थ्री Beach एकदम स्पेशल आहेत. भरत Beach, लक्ष्मण Beach आणि नॅचरल Beach. तर नॅचरल बीचला काहीतरी इन्सिडेंट झालेला, त्यामुळे मग तिथली ट्रॅव्हलिंग बंद होती आम्ही गेलो त्यावेळेला. तर म्हणून मग आम्हाला ह्या बीचवरती यायला लागलं. तर ह्या बीचवरती एकदम शांतता होती, असं कोणी नव्हतं विशेष, कारण आम्ही लवकरच आलो होतो. एकदा चेकआउट झालं की आम्हाला नंतर मग आम्ही इथे येऊन बराच वेळ असं खेळत होतो. आणि जिथे वाळू तर एवढी छान आहे ना, म्हणजे प्रचंड असं मऊ आणि अशी छानच वाळू आहे. आणि इतकं त्या समुद्राच्या पाण्याचं आणि त्या वाळूचं आपल्या इथे रिफ्लेक्शन पडत होतं ना, तर बऱ्याच आणि पाणी हे बघा एवढं क्लिअर दिसतं की खालचं पूर्ण खडक वगैरे दिसतंय, एवढं छान आहे. पोल्युशन तर बिलकुलच नव्हतं तिकडे, कचरा वगैरे. मग आम्ही मुलांना हवं तेवढं करून दिलं. तर हे बघा सावीचं पण खेळणं सुरू होतं, तिला नाही बीचवरती तिला काय मस्ती करायची ती करून दिली आम्ही भरपूर अशी.
हुर्रे, Turn around.
चला आता आम्ही रिटर्न चाललो नील आयलँडवरून.
केलं.
करते आहे का आहे का मी फक्त हे करते एवढाच.
फोटोग्राफी अलाउड नाही.
चाललो आम्ही नील आता हॅवलॉकला चाललोय आणि आता आम्ही Beach क्रूज वरती आहोत. ए अनु, अनु घाबरतोय थोडाफार, अनुला भीती वाटते. आणि ह्या साईडला पण छान पण आयलँड आहे आणि सर्वजण आता उतरण्याच्या ह्याच्यात फोटो काढायला आले.
हे सर्कल तयार करा. काम नाही. हां,
सर्कल सेंटरमध्ये.
इकडे बघू थांब. आता हॅवलॉकला एंट्री केली मी. हॅवलॉकचं गा हे हॉटेल आहे, एकदम छान हॉटेल आहे. मी हॉटेलनंतर तुम्हाला दाखवते. आणि आल्या आल्या मग welcome drink मिळालं कोकोनट वॉटर. आणि आम्ही जेवढं होतं तेवढं सर्वांनाच कोकोनट वॉटर लहानांपासून दिले वॉटर. आणि आता बघू आपण आता हॅवलॉकचं, मग तुम्हाला पूर्ण हा ब्लॉग दुसऱ्या दिवशी असेल तो हॅवलॉकचा असेल. हॅवलॉकचे ते राधानगरी Beach आहे, ते पण तुम्हाला दाखवेल नंतरच्या ब्लॉगमध्ये.
ज्या हॉटेलमध्ये राहिला होतो ना त्यांच्या मालकीचा हा प्रायव्हेट Beach होता. तर छान असं Beach होता, म मस्त एकदम, म्हणजे सांगते की तिथलं निसर्गच एवढं डोळ्यात भरून बघण्यासारखे आहे. आणि सर्वाकडेच अशी क्रिसमसची धूम होती, त्यामुळे प्र थोडीफार आम्हाला बऱ्यापैकी गर्दी मिळाली. मी क्रिसमसच्या अगोदरच रिटर्न आलो दुसऱ्या दिवशी, म्हणजे तरीसुद्धा एवढी गर्दी होती आणि एवढे हॉटेल्स असे सजले होते ना मस्त एकदम.
हॅवलॉक island
हॅवलॉकला तर आणि नील आयलंडला प्रचंड गर्दी होती.
हा ना, भारी भारी ना तयारी केली. तर ना हा हॅवलॉकचा रूम होता आणि एकदम छान असा हॉटेल आहे, छान वाटलं. तर इथे बघा हा रूम आहे. इकडे आम्हाला त्यांनी मिनी फ्रीज, ड्रॉवर, केटल वगैरे असं म्हणजे होते. हे पण राहिलं होतं माझं, बरं झालं हे राहिलेलं माझं ते भेटलं. असा छान असा रूम होता आणि बाहेरचा व्ह्यू पण छान आहे हॉटेलचा. आणि पण आता आम्ही चेकआउट करते, त्यामुळे तुम्हाला रूम असा दिसतोय. राधानगरी बीचवरती पूर्णपणे खेळल्याच्या नंतर मग आम्ही पुन्हा पोर्ट ब्लेअरला जातो. सँडल ना आहेत ना, हां आहेत, हॉटेलमध्येच राहिले. मग आता तुला सँडल सँडल कुठे? आता कुठे जायचं आपण? तुला दादा घेऊन आला, चल ये, चल चल चल.
कुठे जायचं? कुठे?
चावी घाल ना का? घाल ना. बी का पोट भरायला पाहिजे ना तुला. हां,
ऑफ करू.
भजी आहे, मी शेव घेतलेत, भजी शेव घेतलेत, इडली घेतले. हे नॉनव्हेजच काय काय पाहिजे? आधी आधी चोकोच खायचे ते काका बोलले चोकोच फिनिश करा. तू काय खातो? इडली फेवरेट इडली आहे माझी, फेवरेट इडली आहे म्हणाले. हा खा खा खा.
तुम्ही खूप ऑइली का खाताय तुम्ही बर्गर?
जे आहे ते घेतलं.
मग मी बोलले ना, माहिती आहे. ते ना फ्रुट्स वगैरे, बनाना आणि वगैरे एग टाकून असं बनवतात पॅनकेक. मी पण आता.
हे बघ, चावी पण निघाली.
हॉटेलमध्ये क्रिसमसची इतकी धूम होती ना, बापरे! इतकं छान असं सजवलं होतं हॉटेल. हॉटेल भरपूर ठिकाणं अशी तिथली अशी छोटी सजवली होती क्रिसमससाठी आणि तेवढेच पर्यटक पण तिथे होते. भरपूर गर्दी म्हणजे ह्या वॅ म्हणजे क्रिसमस किंवा वॅकेशन पिरियडमध्ये खरंच जायलाच नको असं तिथे होतं सर्व. अंदमानचे ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण राधानगरीचं बीचला. तोपर्यंत बाय बाय. आणि ब्लॉग आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.